विवाहाशी संबंधित अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. यात वधूची बहीण आणि वरासोबत मजामस्तीचे क्षण अधिक पाहण्यासारखे असतात. कधी नवरा बायकोच्या भांडणाचे, तर कधी लहान मुलांसोबत मस्ती करतानाचे, कधी सापांसोबतचे, कधी कधी एकदम हटके व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असतात. यातही विवाहातील असे काही क्षण कॅमेऱ्यात कैद होतात की त्यावर नेटकरही भन्नाट प्रतिक्रिया देताना दिसतात. काही अत्यंत मोजक्या शब्दात तर काही जण अतिशय विचित्र शब्दात व्यक्त होतात आणि हेच व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. जीजू आणि मेहुणीच्या सोबतची मजा मस्तीची संबंधित असाच एक व्हिडिओ समोर आलाय, पण यात मेहुणी जीजूंशी मस्करी करत असताना ती तिच्या चांगली चांगलं आलेली दिसते. तिची अवस्था एवढी गंभीर झाली की ती बेशुद्ध झाली. फ्रेममध्ये जे कैद झालंय ते पाहून तुम्हाला हसू आवरता येणार नाही. संपूर्ण प्रकार पाहूयात, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. समोर आलेल्या या काही सेकंदांच्या व्हिडिओत आपण पाहू शकताय की वरात आलेले आहे आणि वर आरामात खुर्चीवर बसलाय. आतापर्यंत सर्व काही नॉर्मल दिसतंय. तेवढ्यात वधूच्या बहिणीची एंट्री होते. त्यानंतर जे झालं ते पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. जिजूंजवळ जाताच ती त्यांना नाचण्यासाठी आग्रह करते. वर तिला नकार देतो, पण ती त्याचं काही ऐकत नाही. आता जीजू हार पत्करतात आणि नाचण्यासाठी उभे राहतात. तो मेहुणीला असे नाचवतो की ती बेशुद्ध पडते. फ्रेममध्ये शेवटी पाहू शकाल की जीजू मेहुणीला अशा पद्धतीने नाचवतात की तिची शुद्ध हरपते आणि ती खाली जमिनीवर कोसळते. त्याचवेळी वधूची आई स्टेजवर येते, तेव्हा कुठे नवरदेवाला खुर्चीवर पुन्हा बसवण्यात येतं. फ्रेममध्ये असं काही क्षण कैद होतात की ते पाहून खूप हसायला येत आहे. हा मजेशीर व्हिडिओ इंस्टाग्रामवर psycho_rider_143 नावाच्या हँडलवरून शेअर करण्यात आलाय. या नेटिझन्सनी मोठ्या प्रमाणावर यावर कमेंट सुद्धा केल्या.